आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आबा, तुम्ही नाभिक समाजाच्या आमरण उपोषणा आमरण उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे, तर त्यांच्या मागणीवरती तुम्ही कशा पद्धतीनं काम करणार आहात?
आज या ठिकाणी दुर्दैव म्हणावं लागेल आपल्या राज्य सरकारचं की आजपर्यंतच्या पिढ्यानपिढ्या ज्या समाजानं, ज्या घटकानं, म्हणजे नाभिक समाजानं समाजाची सेवा अतिशय प्रामाणिकपणानं केली, अशा या आदर्श नाभिक नाभिक समाजानं केशशिल्पी संत सेना महाराज केशशिल्पी महामंडळ आम्हाला द्यावं याच्यासाठी राज्य सरकारकडे मागणी केल्यानंतर या मंडळींना अमरण उपोषणाच्या मार्गापर्यंत जावं लागतंय, हे आपल्या राज्याचं फार मोठं दुर्दैव आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी पाठिंबा द्यायला आल्यानंतर राज्य सरकारनं आतापर्यंत हजारो कोटी रुपये खर्चाचे अनेक निर्णय घेतले, त्यात यशस्वी अयशस्वी काही अडचणी आल्या या भागात मी जाणार नाही, परंतु या निमित्तानं मी अगदी कणखर पाठिंबा या समाजाच्या मागणीला दिलेला आहे. मी नेहमीच उपेक्षित समाजाचं प्रतिनिधित्व करणारा कार्यकर्ता आहे. मी पदापेक्षा उपेक्षित समाजाला मदत करणं हेच माझं मोठेपण किंवा हेच माझं पद आहे असं मी कायम समजतो. आज या ठिकाणी ही समाजाने केलेली मागणी अनेक दिवसाची आहे आणि अशी काय फार मोठी राज्य सरकारच्या तिजोरीवर फार मोठा बोजा पडल आणि राज्य सरकार काय अडचण येतील असलं काहीच नाही यामध्ये. आणि अतिशय काय झालंय, हा पूर्वी प्रमा पूर्वीपासून नाभिक समाजाचा दाढी कटिंग करणं हा पारंपरिक व्यवसाय आहे, परंतु या स्पर्धेच्या जगामध्ये काय झालेलं आहे, हा गरीब माणूस आहे, गरीब समाज आहे, यांच्याकडे भांडवल नाही. मग आमच्यासारख्या टक्या भांडवलदारांनी कुणाला तरी पैसे द्यायचे, इतर तिकडून राजस्थानातनं उत्तर प्रदेशमधनं माणसं आणायची आणि चांगलं न्हाव्याचं दुकान टाकायचं. मग या परंपरागत व्यवसायावर सुद्धा मोठ्या प्रमाणावर गदा आलेली आहे. आज तुम्ही मुंबईला पुण्याला गेला तिथं न्हाव्याचं दुकान दिसणार नाही, तिथनं बाहेरनं बिहार, उत्तर प्रदेश, गुजराती आलेले आहेत. मी मुंबईचा अनुभव घेतलाय, पुण्याचा अनुभव घेतलेला आहे. मग या पोरांनी जायचं कुठं? भांडवल नाही, धंदा करायला पण भांडवल नाही स्वतःच्या परंपरेचा. म्हणून राज्य सरकारनं हे महामंडळ करणं ही अतिशय काळाची गरज आहे आणि याच्यासाठी महामंडळ करायचं आहे. उगं कुणीतरी महामंडळ मागितलं म्हणून आम्ही मागितलं असं काही ह्या समाजाचं नाही. आणि म्हणून मी या ठिकाणी यांना सांगितलंय की मी सत्तेपेक्षा संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे आणि मी या समाजाला आज या ठिकाणी शब्द देतोय की हे महामंडळ होईपर्यंत जेवढी लढाई करावी लागेल त्या सगळ्या लढाईमध्ये सेनापती म्हणून दीपक साळुंखे तुमच्या बरोबर असेल, एवढा शब्द या निमित्तानं मी आपल्याला देतो. कारण शेवटी समाजाचं पोट महत्वाचं आहे. दीपक आबानं काय तर समाज मंदिर दिलं दहा लाखाचं, बापू ठोकळ्याने एक पंधरा हजाराचं अमुक दिलं, हे एकत्रित बसायला ठीक आहे, पण समाजाच्या पोटाचा प्रश्न सोडवला पाहिजे.
हे सगळ्यात महत्त्वाचं मी मानतो. त्यामुळे कुठं प्रसिद्धीपेक्षा काम मनापासून करावं, मग समाजाचे आशीर्वाद मिळतील, ही माझ्या आईची शिकवण आहे मला. आणि म्हणून नाभिक समाजानं मागितलेली मागणी अतिशय योग्य आहे आणि ही मागणी पूर्ण होईपर्यंत जेवढा करावा लागेल तेवढा संघर्ष पूर्ण करून हे महामंडळ आम्ही राज्य सरकारकडून घेतल्याशिवाय राहणार नाही, असा ठाम या ठिकाणी मी संकल्प सोडून या ठिकाणी मी मुंबईला जाणार आहे. धन्यवाद.